मिनिटं झाली, परंतु चुलबुल गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये लढत चालवली. एक गाडी बाद झाली. इकडे सहा गाड्या पळतात, सहा गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? इकडे एक ला फलटणकर, दोन ला अंबरनाथ सुपणेकर. लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत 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 झाली.
अरे
काटा किर्र लढत झाली फलटणकरांच्या आणि सुपणेकरांच्या.
काठा किर लढत झाली. अलीकडे विठ्ठल नाना आणि पलीकडं अमर ड्रायव्हर मध्ये निकाल थर्ड अंपायरकडे.
हा अँब्युलन्स अँब्युलन्स बोलवायचे.
अँब्युलन्स बोलवा त्यांना.
पंच कमिटी
अँब्युलन्स बाहेर गेली त्याचा आता अँब्युलन्स मध्ये बाहेर नेऊन घाला.
पंच
रोडवरती अँब्युलन्स आहे, रोडवरती न्या.
आणि तडवल्याचं कोण असलं तडवला असलं गाडा सुटल्या.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे.
अलीकडे पलीकडे मानख्या मधी लखी
लढत चालू आहे. सुंदर गाडी माणक्या आणि तेजाची गाडी अतिशय सुंदर आणि सोन्याचं निर्वाद वर्चस्व.
पंच कमिटी
याच पठ्ठ्यानं ज्यानं प्रत्येकाची आशा स्वप्न पूर्ण केली असा उगलेवाडीकरांचा तेजा पळाला.
संयम बाळगला आणि गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि एकामुळे दोघाचा मात्र लढत आहे. एकूण चार गाड्यामध्ये कोण होत आहे फायनलला पात्र? बघा कशी लढत आहे. सेमी फायनल या मैदानातला तीन अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल बालमाय पड्याल सरदार आहे, मधी बंडे आहे. अतिशय सुंदर.
अमर ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग.
पंच कमिटी निकाल बघून द्यायचा आहे. पंच कमिटी.
वळवा माग चार वळवा. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी मुकेश पाटील कोनगाव, सागर पवार चचेगाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा हार्दिक अभिनंदन. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
गाड्या
सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे. आड्याल राजा आणि पड्याल बकासूर. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
निर्वाद अलीकडं राजा पळाला आणि पलीकडं बक्या पळाला.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे. सुंदर असा शिस्तीचा मैदान या मैदानातला सेमी पाच, सहा गाड्या आणि सहा गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? बघा कशी लढत आहे. लढत आहे, निर्वाद वर्चस्व आहे.
पलीकडं सुंदर आणि देवाची गाडी.
बैलगाडीचं क्षेत्र, आठ पायाचा माळा, काय पण घडू शकत, फक्त संयम पाहिजे. वळवा शेवटचा सेमी सात वळवा. शेवटचा सेमी या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये सात गाड्या आणि सात गाड्याचा हा रणसंग्राम आहे. कोण होतोय फायनलला पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ. अतिशय सुंदर अशा गाड्या पळताय, अतिशय सुंदर. आणि
लढत झाली. पंच स्क्रीनचा आधार घ्या आणि मग निकाल द्या.
या फायनलच्या बैलगाडी मालक या पुढं. फाय.